नमस्कार, शुभ सकाळ. थंबनेलवरनं तुम्हाला समजलंच असेल की आम्ही कुठे जाणार आहोत आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोचलेले आहोत. आणि ही आहे आमची रूम. तुम्हाला जी आहे छोटीशी झलक दाखवते आमच्या रूमची. खूपच मस्त डिलक्स रूम होता, क्लीन आणि नीट होता. अगर तुम्ही इंदोरला कधी गेलात तर तुम्ही जे आहे ना ह्या हॉटेलमध्ये आवर्जून थांबलात तरी चालेल. फूड्सची क्वालिटी किंवा तिथलं साफसफाई खूपच छान होते. आणि ही आहे मी, जस्ट आम्ही पोचलो होतो आणि ऑलरेडी जे आहे ना उमंगने इथे सामान शिफ्ट केलं होतं, कारण की जे आहे ना आम्ही एवढे बारा तासाचा प्रवास करून आलो होतो, त्यामुळे रूममध्ये ऑलरेडी सामान जे आहे ना आम्ही शिफ्ट करून ठेवलेलं होतं. आणि हे आहे आमचं नेक्स्ट डेचं रुटीन. नेक्स्ट डेला जे मॉर्निंग मॉर्निंगमध्ये मी सकाळी रेडी होऊन खाली रिसेप्शनवर चालली होती, कारण की खाली जे आहे ना वन बाय वन सगळे येणार होते. हे आहे आमची रिसेप्शनची लॉबी, तुम्ही बघू शकता हॉटेलची. आणि खूप अर्ली मॉर्निंगच आम्ही सगळे रेडी झालो होतो, कारण की आम्हाला पहिले दर्शन जे आहे ते कालभैरवचे घ्यायचे होते.
Hi guys.
इथे आहे उमंग आणि मी. इथे माझ्या मागून जे आहे ना सगळे फॅमिली मेंबर येत आहेत हळूहळू. या आहेत आमच्या मम्मी. इथे आम्ही जे आहे गाडीकडे सगळे जे आहे ना येऊन थांबत होतो. म्हणजे जसे आम्ही सगळे एकत्र जमलो की तिथून आम्ही तू जे आहे ना लगेच कालभैरवसाठी निघणार होतो. कारण की असं बोललं जातं आहे महाकालला अगर तुम्ही जाणार असाल तर सर्वात आधी कालभैरवचे दर्शन करायचे आणि ध्यान तुम्ही जे आहे ना महाकालचे करू शकता. इथे आम्ही महाकाल मंदिरात पोचलेलो आहे आणि त्यात काय झालं, एवढा पाऊस चालू होता की पाय जे आहेत ना खूप स्लिप होत होते, कारण काय सगळे चिखल चिखल झाल्यामुळे जे आहे ना तिथे म्हणजे पाय ठेवणं पण एवढं अवघड होत होतं. तर तेव्हा मम्मी, मी आणि उमंग आम्ही जे आहे ना एकमेकांना धरून पुढे पुढे चाललो होतो. आणि तुम्ही जसं काय बघू शकता की किती खाली जे आहे ना चिखल झालेला आहे आणि पाय सटकण्याची खूप जे आहे ना शक्यता होती. इथे आम्ही जे आहे उमंग आणि माझे दीर डिस्कशन चालू होतं पूजेचं सामान घेण्यासाठी, पण त्या दुकानात पण एवढी गर्दी होती ना की म्हणजे आम्हाला असं वाटलं की इथनं म्हणजे नाहीच घेऊ शकत, कारण काय परत पुढे जाऊन आम्हाला जे आहे ना मंदिराच्या लाईनीमध्ये थांबायचं होतं. त्यामुळे जे हे दोघं भाऊ आहे तिथं बघितले आणि मग पुढे निघून आले, कारण की आम्ही जे सामान आहे ते पुढच्या स्टॉलमधून घेतलेलं आहे. तुम्ही की बघू शकता लाईनीत सर्व स्टॉल आहेत आणि हे दोघं जे आहेत पूजेचं सामान न घेता पुढच्या स्टॉलकडे निघालेले आहे. इथे जे आहे पूजेचं सामान घेऊन मी उमंग लाईनीमध्ये लागण्यासाठी पुढे आलेले आहे. हे आहे कालभैरवचं मंदिर आणि तुम्हाला माहिती असेल कालभैरवला जे आहे दारू चढते, मदिरा जे बोलतात, पण त्यांचं एक वैशिष्ट्य असं आहे की तिकडचा प्रसाद तुम्ही घरी घेऊन येऊ शकत नाही.
અંદરની સાઈડમાં જવું.
जर तुम्ही कधी कालभैरवला जाणार असाल किंवा गेलात असाल तर तुम्हाला समजलंच असेल.
इथे आम्ही जे आहे लाईन लाईनमध्ये जे आहे ना थांबलो होतो. तुम्ही आमच्या आधी गर्दी पण बघू शकता किती गर्दी आहे. तसे आमचे दर्शन पटकन झाले आणि आम आम्ही जे आहे त्यांना प्रसाद पण चढवायचा होता, पण ते असं झालं की पुढे जे आहे मेन मंदिरात जे आहे ना शूट करणं अलाव नव्हतं, त्यामुळे जे आम्ही तिथे काही शूट नाही केलं. हे आमचं जे आहे मंदिराच्या बाहेरचं सगळं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता जे उद्या ujaainचे दर्शन आहेत महाकालचे, ते मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या, बाय बाय.